बोरगाव येथील जीप शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप तसेच परिसरात वृक्षारोपण करून जनसामान्यांच्या सेवेसाठी सतत झटणारा तरुण तडफदार असा जनसेवक तथा स्वराज्य प्रतिष्ठान पूर्व विभाग सचिव महेश भिकावले यांचा वाढदिवस मोठ्या आनंदाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक महेश पाटील, उपशिक्षिका संगीता काळे यांनी सर्व मान्यवर ग्रामस्थांचे स्वागत केले, तर स्वराज्य प्रतिष्ठान पेण ग्रामस्थ व तरुण मंडळ चांदेपट्टी ग्रामविकास मंडळ महालमिरा डोंगर वैकुंठदादा मित्रमंडळ व्याघ्रेश्वर वरदायिनी ट्रस्ट तसेच मित्रमंडळींनी महेश भिकावले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांनी चांगले शिक्षण घेऊन आपल्या गावाचे आणि शाळेचे नाव उंचवावे, शिक्षकांनी दिलेला अभ्यास करून पास व्हावे यासाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप करण्यात आले.